मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या सुजित कुमारला म्हणतो की आपलंच घर आहे, जरा व्यवस्थित बस. तेव्हा सुजित कुमार तेथे आता बसतो आणि सत्याकडे पाहतच राहतो. मग आता तो विचारतो काय झालं? तेव्हा सत्या म्हणतो की आता शहाण्या पोरासारखी विचारेल ना त्याची अगदी पटपट उत्तरं द्यायची. तेव्हा मीरा, निरूपा आणि सगळेच जण आता सत्याकडे पाहू लागतात. सुजित कुमार अगदी शहाण्या बाळासारखाच हो असं म्हणतो. तेव्हा पहिला प्रश्न आता सत्या विचारतो, मला एक सांग, तुझे किती पैसे द्यायचे? तेव्हा सुजित कुमार सांगतो सतरा लाख आणि त्याच्यावरचं व्याज. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, आता पुढचा प्रश्न मला सांग, सतरा लाखातले किती पैसे तू माझ्या धूमकेतूला दिले होते? तेव्हा सुजित कुमार विचारतो धूमकेतू असं म्हणून तो मीराकडे पाहतो. त्यावेळी सत्या जोरातच ओरडतो, ए तू अजिबात धूमकेतू बोलायचं नाही असं म्हणून रागात तो सुजित कुमारकडे जेव्हा पाहतो तेव्हा तो खूपच घाबरतो आणि विचारतो मीराला ना? मी मीराला अजिबातच काही पैसे दिले नव्हते. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो ठीक आहे आता, आणि हा माझा बाप, याला तू किती पैसे दिले होते? तेव्हा मी याला पैसे दिलेच नाही असं आता सुजित कुमार सांगतो. मग आता तो माझा धाकला भाऊ, त्याला किती दिले होते असं पुन्हा सत्या विचारतो. मग आता सुजित कुमार म्हणतो त्यालाही पैसे दिलेच नव्हते. तेव्हा सत्या म्हणतो काहीच दिले नव्हते ना? आणि मग तो पुन्हा विचारतो मला किती पैसे दिले होते, म्हणजे मी किती पैसे घेतले होते तुझ्याकडनं, मग तुला कुठे काय पैसे दिलेत असं सुजित कुमार म्हणतो. त्यावेळी आता सत्या म्हणतो मला नाही दिले, माझ्या बायकोला सुद्धा दिले नाही, बापाला नाही आणि लहान भावाला सुद्धा नाही, मग दिले नक्की कुणाला? तेव्हा सुजित कुमार म्हणतो निरूपाला दिले आहे. तेव्हा कशासाठी तू पैसे दिले होते असं सत्या विचारतो. मग सुजित कुमार सांगतो लग्नासाठी. मग सत्या विचारतो कुणाच्या? सुजित कुमार म्हणतो या दोघांच्या लग्नासाठी असं म्हणून तो पंकज आणि देविकाकडे बोट करतो आणि तिच्या पार्लरसाठी सुद्धा दिले होते असंही पुढे तो म्हणतो. मग सत्या विचारतो की मग तू पैसे कुणाकडे मागायला हवेत? तेव्हा सुजित कुमार म्हणतो पैसे तर या तिघांकडेच मागायला हवेत. तेव्हा सत्या आता म्हणतो बस आता विषयच संपला. ह्या अशा चर्चा करून ना गोष्टी अशा पटपट सुटतात, कारण आता तुला समजलं असेल पैसे नक्की कुणाकडे मागायचेत. मग इथे समोर तुझ्या माणसं उभी आहेत, तू त्यांच्याकडे पैसे मागू शकतोस. तेव्हा आता निरूपा रागातच म्हणते, ए पनवती, तुला यामध्ये पडायचं नाही ना, मग अजिबात पडू नकोस, उगीच फालतू काहीतरी आपला बडबड करत असतोस. तेव्हा सत्या रागातच म्हणतो ए निरूपा, आपल्याला जे झेपत नाही ते करायचंच नाही ना, असं म्हणून तो आता खूपच मोठ्याने तिच्यावर ओरडतो. जर केलंस तर अडकल्यानंतर कुणाच्याही मदतीची अपेक्षासुद्धा ठेवायची नाही. तुला कुणाकडून बाकी अपेक्षा ठेवायची असेल तर बिनधास्त ठेव, पण या सत्याकडून तू आता इथून पुढे कसलीही अपेक्षा ठेवायची नाही असं रागातच तो आता म्हणतो. आणि हे मी अगदी फायनलमध्ये सांगतोय. तेव्हा सगळेजण आता सत्याकडे पाहतच राहतात, कारण सत्याचं आता वेगळंच रूप इथे सर्वांना पाहायला मिळतं. मग आता पंकज आणि देविका तर एकमेकांकडे पाहू लागतात, कारण सत्याने आता या प्रकरणामधून अंगच काढून घेतलेलं असतं. त्यामुळे आता या दोघांच्याही अडचणी वाढतात. तेव्हा रवीसुद्धा सत्याकडे आता खूप वेळ पाहतच राहतो. तेव्हा सुजित कुमार पण घाबरतो आणि म्हणतो, बापरे, आता तर प्रकरण जरा जास्तच तापायला लागलं, माझ्यावर शेकायच्या आधी अगोदर निघालेलं बरं, असं तो घाबरतच मनात विचार करतो. तर निरूपासुद्धा एकदमच गप्प बसते, कारण सत्या आज कधी न बोलणारा अगदी स्पष्टपणे बोललेला असतो की तुम्ही केलंय ना हे सगळं कर्जाचं नाटक, तर तुम्ही तुमचं निस्तरायचं, मला काही सांगायचं नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, आता मी काय म्हणतो, जरा मी निघतोच, आता तुम्ही काय ते ठरवा, कोण देणार आणि कोण नाही ते ठरवा आणि मग मला तसं कळवा. जरा तो घाबरतच म्हणत असतो. तेव्हा सर्वजण सुजित कुमारकडे पाहतात, कारण कधी न घाबरणारा सुजित कुमार आज सत्याच्या या धमकीलाच घाबरलेला असतो. तेव्हा सुजित कुमारला आता सत्या म्हणतो, अरे असं कसं, तू वसुली करायला आलास ना, मग आता वसुली करूनच जा, असं म्हणून तो त्याच्याकडे पाहतच राहतो. मग आता सुजित कुमार तेथे सत्याच्या म्हणण्यानुसार खाली बसतो. त्यानंतर सत्या हा निरूपासमोर जाऊन उभा राहतो. निरूपा मात्र नेहमीसारखी डोळे वटारून सत्याकडे पाहते. त्यानंतर सत्या हा निरूपाच्या त्या कानातल्यांकडे पाहतच राहतो आणि तिला म्हणतो की हे कानातले आहेत ना तुझ्या, ते काढ तू. हे ऐकून आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो की सत्या असं का बोलतोय. तेव्हा ती कानातल्यांना हात लावते आणि म्हणते, कानातले मी नाही काढणार. तेव्हा सत्या अजूनच जोरात ओरडतो, काढ कानातले, सांगितलंय ना तुला एकदा. तेव्हा निरूपा ही स सुधाकर रावांकडे पाहते आणि बोलणार असते, पण सुधाकर रावच आता इशारा करून सत्याचं ऐकायला सांगतात आणि कानातले सुद्धा काढ असं म्हणतात. तेव्हा नाईलाजाने निरूपा आता कानातले काढ, तर तिने कानातले काढल्यानंतर सगळेजण तिच्याकडे आता पाहतच राहतात. तर देविका आता सुद्धा खूप घाबरते. त्यानंतर सुजित कुमार तर आता निरूपाकडे पाहतच राहतो. सत्या हात पुढे करतो तर निरूपा गुपचूपच त्याच्या हातात ते कानातले ठेवते. आता या प्रकरणामध्ये तर मीरा काहीच बोलत नसते, कारण आता ती काही बोलली तर उगीच काही प्रॉब्लेम नको म्हणून ती आपली गप्प राहते. त्यानंतर सत्या ते कानातले घेऊन देविका समोर जाऊन उभा राहतो आणि तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो आणि तिच्या बांगड्यांकडे सुद्धा. तेव्हा देविका ओढणीने त्या बांगड्या लपवण्याच्या प्रयत्नात असते आणि सत्याकडे पाहते. तर पंकज हुशारीनेच आता सत्याकडे पाहत असतो की माझी बायको तर बांगड्या लपवती, आता घे काढून. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, आता काही उपयोग आहे का या बांगड्या लपवून? नाही ना, मी अगोदरच पाहिल्या होत्या त्या बांगड्या. तेव्हा निरूपा पण घाबरते आणि म्हणते, अहो काहीतरी बोला ना प्लीज. सुधाकर राव यावेळी काहीच बोलत नाही, एकदम गप्प गप्प असतात. त्यानंतर आता सत्या म्हणतो, काढ सांगितल्यात ना तुला एकदा बांगड्या. तर देविका स्वतःचा बचाव करण्यासाठी, बांगड्या वाचवण्यासाठी म्हणते की पंकज. तेव्हा पंकज काहीच बोलत नसतो. ते पाहून देविकाच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. आता बांगड्या काढू की नको हा प्रश्न देविकाला पडतो. ॲक्च्युली तिला त्या बांगड्याच द्यायच्या नसतात, परंतु आता समोर सुजित कुमार असल्यामुळे आणि हप्ता आपल्याकडूनच वसूल करायचा आहे असं ठरल्यामुळे आता ती हातातून बांगडी काढत असते आणि मग सत्या म्हणतो, बांगडी निघत नाही का, सांग बरं पटकन, मी करू का मदत? तेव्हा ती म्हणते, नाही नाही, मी माझी काढते. आता सत्याच्या या वागण्यापुढे सर्वांचाच नाईलाज झालेला असतो, म्हणून सगळेजण त्याच्याकडे पाहतच राहतात. तर देविका आता कशीबशी ती बांगडी काढते आणि सत्याच्या हातावर टेकवते आणि खूपच चिडलेली असते. त्यानंतर सत्या आता त्या बांगड्या हातात घेतो. मीरा सत्याकडे सारखी पाहतच राहते. त्यानंतर सत्या हा पंकजकडे खूप वेळ पाहत असतो. तेव्हा ते पाहून पंकज म्हणतो की माझ्याकडे तर काहीच नाही आहे. तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही आहे ना, ठीक आहे ना, तुझ्याकडे जे पाकिट आहे ना ते काढ अगोदर. तर सत्याने आता बरोबर या त्रिकुटांची शाळा घेण्याचं ठरवलेलंच असतं आणि त्यांना अद्दल घडवण्याचं सुद्धा. आता पंकज नाईलाजाने ते पाकिट काढून सत्याच्या हातात देतो. तर आता निरूपा आणि देविकाला माहीत असतं की त्या पाकिटामध्ये फुटकी कवडीसुद्धा नसणार. मग आता त्या दोघीही रागातच पंकजकडे पाहू लागतात. त्यानंतर आता सत्या ते पाकिट उघडतो आणि पाहतो तर त्यामध्ये खरंच काहीही नसतं. म्हणून तो आता अगदी निरखून निरखून पाकिट ओपन करून त्या पाकिट सतत चेक करू लागतो की चिल्लर तरी पडतीये का हे पाहत असतो. मग आता सत्या हसतो आणि विचारतो, काय रे बबड्या, तू कामाला जातोस की नाही रे? तेव्हा सर्वजण पंकजकडे आता पाहतच राहतात. तर बबड्याच्या तोंडून आता एक शब्द देखील फुटत नाही, कारण त्याचं पाकिट पूर्णपणे आता रिकामच असतं. तेव्हा पंकज म्हणतो की अरे मी जातो कामाला, जातो ना, तुला काय वाटलं मी काही कामाला जात नाही का? त्यावेळी आता सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. पुढे आता सत्या म्हणतो, अरे मी गाड्या धुवायच्या कामाला जातो, ही माझ्या पाकिटामध्ये पाच पन्नास रुपये तर असतात. अरे असं पाकिट रिकामं कधी ठेवायचं नसतं, तुझी मम्मा म्हणते ना, मला पनवती म्हणते ना, अरे हीच असते ती पनवती, पाकिट रिकामं ठेवणं म्हणजे पनवती असते, कळतं? तेव्हा निरूपाला आता सत्याचं हे बोलणं खूपच झोंबतं, कारण तिला माहीत असतं मी सारखी बबड्या बबड्या करते आणि याला पनवती म्हणते. आत्तापर्यंत यानेच माझं घर सावरलं, परंतु आता सत्याने माघार घेतली तर लगेच माझ्या कानातल्यांचं वाटोळं झालं. तर सत्या म्हणतो, काय रे बबडे, आता बोल ना, आता बोलती का बंद झाली तुझी? तेव्हा पंकज हसतो आणि म्हणतो, काय असतं ना, ए पनवती जरा गप्प बस, मोठी लोकं असतात ना ती कधीच असे कॅश ठेवत नाहीत खिशामध्ये, ते ना ऑनलाईन पेमेंट करतात नेहमी. पण मी तरी कुणाला सांगतोय ऑनलाईन पेमेंटबद्दल, तुला काय कळणार आहे अडाणी कुठला, मी ना क्रेडिट कार्ड वापरतो, कळलं? असं म्हणून तो सत्यालाच अडाणी ठरवतो. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, आता ऑनलाईन पेमेंट करायला मी काय तुझा मोबाईल मागणार नाही, एवढे मॅनर्स आहेत माझ्यात, पण ते क्रेडिट कार्ड आहे ना ते दे बरं. तेव्हा पंकज आता ते क्रेडिट कार्ड काढून लगेचच सत्याच्या हातात देतो. तर दोन दोन क्रेडिट कार्ड आता पंकजकडे असतात. मग सत्या ते क्रेडिट कार्ड हातात घेतो आणि हसतो, म्हणतो, बाबड्या मला एक कळत नाही, अरे तुझ्या पाकिटात साधी एक रुपयाची चिल्लर, क्रेडिट कार्ड मात्र दोन दोन, अरे वा तू तर भारीच आहे असं म्हणून सत्या त्याची खिल्ली उडवतो आणि त्याचं पाकिट त्याच्याकडे देत म्हणतो, हे घे तुझं पनवती असं म्हणून तो पाकिटच देऊन टाकतो. तेव्हा व्याज किती झालं असं सत्या सुजित कुमारला विचारतो. एक लाख रुपये व्याज आहे का असं सत्या विचारतो. सुजित कुमार म्हणतो, हो एकच लाख रुपये झालं व्याज. त्यावेळी सत्या ते झुमके त्याच्यासमोर ठेवतो आणि म्हणतो, यातून तुझं व्याज जाईल हां. तेव्हा निरूपा डोळे वटारून त्या झुमक्यांकडे पाहतच राहते, कारण तिचे कान आता रिकामे असतात आणि ते झुमके फायनली सुजित कुमारकडे गेलेले असतात. त्यानंतर देविकाच्या बांगड्या त्याच्यासमोर ठेवत तो म्हणतो, या बांगड्यांमधून थोडीशी तरी मुद्दल कमी होईल हो की नाही? तेव्हा सुजित कुमार आपला हो म्हणतो. सर्वजण आता त्या बांगड्यांकडे पाहतच राहतात. देविका आता पंकजला धक्का मारते आणि बांगड्या घ्यायला सांगते, पण पंकज आता पूर्ण कंगाल असल्यामुळे तो काही पुढे जात नाही आणि देविकाच्या बाजूने काही बोलत नाही, आपला मतसुद्धा काही देत नाही, आपला गप्प घुम्यासारखा उभा असतो. तेव्हा देविकाला आणि निरूपाला त्याचा खूप राग येतो की घरावर एवढी परिस्थिती आली असताना फक्त पंकजमुळे तरीही तो काही म्हणजे काही स्टँड घेत नाही. तेव्हा आता सुजित कुमार फक्त सगळ्यांच्या रिॲक्शन पाहत असतो. त्यानंतर सत्या म्हणतो, हे बघ आता मुद्दलीचं म्हणशील तर या क्रेडिट कार्डमध्ये बघ आहे का काही, आणि बघ तुला वापरता आलं तर, आपल्याला तर काही ते वापरता येत नाही. मला तर वाटतंय की याच्यात काहीच नसणार आहे, कारण याच्याकडे अरे साधी चिल्लरसुद्धा नाही आहे पाकिटामध्ये, तर क्रेडिट कार्डमध्ये काय असणार, तो पनवतीच आहे असं म्हणून सत्या पंकजची चांगलीच लायकी काढतो. त्यानंतर निरूपाचा जीव कानातल्यांवर पडलेला असतो. तेव्हा ती म्हणते, माझे कानातले ना अजिबात द्यायचे नाही, समजलं? आणि ते कानातले ना मला माझ्या माहेरहून दिले होते. मग आता सत्या म्हणतो, जाऊ दे की मग, अगं माहेरहून आलेलं एवढं अख्खं घर तू लिलावात फुकायला निघाली होतीस तेव्हा नाही आठवलं का तुला? कारण खूप तोंडवर करून तू सांगत होतीस ना, माझ्या बाबांचं घर आहे, माझ्या बाबांचं घर आहे. मग काय झालं त्याचं? तुझ्या बाबांचं घर आहे ना, मग अख्खं लिलावात हे फुकायला निघाली होतीस आणि इथे हे एवढं एवढं कानातलं आता धरून बसलीये, तुला काही वाटत नाही का असं रागातच तो आता विचारतो. तेव्हा आता निरूपा म्हणते, हे बघ ते कानातले आहे ना कानातले, ते माझं ना स्त्रीधन आहे, त्यामुळे अजिबात तू त्या कानातल्यांवर डोळा ठेवायचा नाहीस. सत्या म्हणतो, मी कुठे डोळा ठेवलाय, तुम्ही जी पापं केली आहेत तीच तर धुवायचं काम चालू आहे आणि तुम्ही जे कर्जाचा डोंगर करून ठेवला आहे तो तर निस्तारायचा चाललाय असं म्हणून तो तिची बोलती बंद करतो. त्यानंतर निरूपा आता खूपच बडबड करू लागते. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघे असं बारीक थोबाड करून माझ्यासमोर मोठे मोठे शब्द तर अजिबात मारू नकोस तू. तेव्हा सत्याच्या या धमकीला आता सर्वजण घाबरतात. तेव्हा आता सत्या रागातच म्हणतो, धूमकेतू जेव्हा मला सोडवण्यासाठी तिच्या घरच्यांनी दिलेले कानातले घेऊन निघाली होती तेव्हा घेतलंस ना तिच्याकडून ते काढून. तेव्हा सर्वजण आता सत्याकडे पाहू लागतात, कारण सत्या जे बोलतो ते खरं आहे असं सर्वांना वाटतं. तर निरूपा एकदमच तोंड गप्प करून राहते. मग सत्या म्हणतो, अगं तू तर ते कानातलं ओढून घेतलं तिच्या हातातनं, तू ना एक नंबरची दरोडेखोर आहेस.
असं म्हणून आता तो स्वतःच्याच आईला अगदी चोराची उपमा देतो. त्यानंतर तो म्हणतो, मला तोंडवर करून सांगते का स्त्रीधन आहे ते, गप्पा बस आता. आणि मग त्यानंतर सत्या रागात म्हणतो, ते नुसतं काढून नाही घेतलं तर तिला नाही नाही तसं सुद्धा बोललीस तू, अगं घराच्या बाहेर सुद्धा पडू नाही दिलंस ना तू तिला. असं एक एक निरूपाने जे काही कारस्थान सत्या जेलमध्ये असताना केलेलं असतं ते सुधाकर रावांनी मिळून सगळं काही सांगितलेलं असतं आणि त्यामुळेच सत्या पर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचलेल्या असतात. सत्या निरूपाला याबद्दल सांगतो आणि रागातच तिच्याकडे पाहतो. मग पुढे आता तो म्हणतो, माझा खूप अंत पाहिला तुम्ही, आता खूप सगळ्या गोष्टी झाल्या, मला आता यापुढे सहन नाही होत कोणत्या गोष्टी. या घरात कोणीही कुणाच्या प्रॉब्लेमला उभं राहत नाही ना, आणि माझ्या तर नाहीच नाही, असं तो खूप चिडून म्हणतो. पण आता इथून पुढे कुणाचाही काहीही प्रॉब्लेम असू देत, पण त्यात हा सत्या आणि धूमकेतू केव्हाच उभे नसतील असं म्हणून सत्या आता सगळे आपले अधिकारच काढून घेतो आणि म्हणतो, तुमचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करायचे, माझे प्रॉब्लेम फक्त मी सॉल्व्ह करणार. त्यानंतर आता सगळेजण धक्क्यानेच सत्याकडे पाहतात. तेव्हा सत्या धमकी देतो की ये आता हे सगळं उचलायचं आणि निघायचं. तेव्हा सुजित कुमार हाताला लागेल ते सगळं काही काढून घेतो आणि म्हणतो, हो घेतो घेतो हां, असं म्हणून तो सगळे खिशात ठेवतो. तेव्हा निरूपाचा जीव आता अजूनही त्यामध्येच गुंतलेला असतो. ती म्हणते, माझे दागिने, असं म्हणून ती अगदी रडकुंडीलाच येते. तेव्हा मीरा सत्याकडे पाहतच राहते. तर सत्या आता चुटकी वाजवतो आणि म्हणतो, हा आहे नवीन सत्या. त्यानंतर सुजित कुमार गपगुमाने तेथून निघून जातो आणि घाबरूनच आता पुन्हा सत्याकडे पाहतो. मीरा अगदी इमोशनल होत सत्याकडे पाहते, कारण सत्या असं का वागला, असा तर कधी तो वागत नाही हा विचार तिच्या मनात येतो. तर सत्याने आता बरोबर या त्रिकुटांना सुतासारखं सरळ केलेलं असतं, म्हणून ते आता घाबरतच त्याच्याकडे पाहतात. सुधाकरराव आणि रवीलाही प्रश्न पडतो की असा का वागतोय हा सत्या, याच्यामध्ये एवढा बदल कधीपासून झाला. मग तो रागातच म्हणतो, ज्याचा माझ्याशी काही संबंध नाही, माझ्याशी सुद्धा काही घेणं देणं नाही. तेव्हा पुढे तो म्हणतो, खूप झाली आता समाजसेवा, हा सत्या फक्त स्वतःसाठी आणि बायकोसाठी जगणार, असं म्हणून गळ्यात असणारी चैन तो आता अशी भिरकवतो आणि सगळ्यांकडे खूप रागात पाहतो. तेव्हा निरूपा आता पाय आपटतच तेथून जाते. तेव्हा पंकज मम्मा मम्मा माझं ऐक ना असं म्हणतो. त्यावेळी मम्मा काही आता ऐकायला तयार नसते. आता देविका म्हणते की काय चाललंय रे तुझं, मी नाही येणार कुणाच्या पाठीमागे, तुझ्या मम्माच्या आणि कुणाच्याच नाही. अरे माघापासनं नुसता ठोंब्यासारखा गप्प उभा आहेस, एक शब्द देखील बोलला नाही. इथे आमचे दागिने काढून घेतले तरी तुला काही वाटत नाही का? स्त्रीधनाचा अर्थ तुला कळतो की नाही? असं म्हणून देविका आता सत्यासमोरच पंकजला झाप झाप झापते आणि त्याची लायकीच काढते. आणि मग ती सुद्धा आता तेथून रागातच जाते. तेव्हा तो बेबी बेबी असं करत तिच्या पाठीमागे धावतो. त्या रवी हा सुधाकर रावांकडे पाहतच राहतो.
कारण त्याला कळतच नसतं दादाला नक्की काय झालंय. तेव्हा मीरासुद्धा आता सत्याकडे पाहते, पण सत्या सगळ्यांपासून नजर चोरतो आणि आपल्या रूममध्ये कॉलर व्यवस्थित करत तेथून जातो. तेव्हा आता मीरा त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. सुधाकर राव सत्याकडे पाहतच राहतात. तर रवी पुन्हा विचारतो, काय झाले पप्पा दादाला नक्की? त्यानंतर निरूपा तिच्या रूममध्ये येते आणि आल्यानंतर आता सर्व दोष लावते आणि म्हणते, हे सगळं ना त्या डबल पनवतीमुळेच झालं असेल, कारण तिलाच माहीत आहे ना माझ्याकडे एवढे दागिने आहेत आणि तिनेच हे सगळं त्या सत्याच्या डोक्यात भरवलं असेल, कारण त्याला कुठे काही डोकं आहे का? ती सारखी भुनभुन करत असेल त्याच्या कानाशेजारी. मग सुधाकर रावसुद्धा तेथे येतात आणि निरूपाकडे पाहतात. मग निरूपा म्हणते, आता घरच्याच माणसांनी जर शेफारून ठेवलं असेल तर आपण तरी काय करणार, हो की नाही? जर वेळेतच घरच्या पोरांना लाईनीवर आणलं असतं ना तर ही वेळच आली नसती. तेव्हा सुधाकर राव विचारतात, घरातल्यांनी म्हणजे नक्की कोणाबद्दल बोलतेस ग तू? तू स्वतःबद्दलच बोलतेस ना? तेव्हा निरूपा आता विचारते, जसं काय तुम्हाला माहीतच नाही ना घरामध्ये काय काय चाललंय. एक पनवती आहे आणि दुसरी डबल पनवती आहे आणि त्या दोघांनाही ना तुम्हीच डोक्यावर चढवून ठेवलंय आणि त्या फुलवालीला ना तर जास्तच सूट दिली आहे. तेव्हा सुधाकर राव आपले कान बंद करून घेतात. निरूपा अजूनच जोरात ओरडते, का बरं, आता काय झालं? माझ्या बोलण्याचा तुम्हाला त्रास होतोय का? पण तुम्हाला ना आता ऐकून घ्यावंच लागेल की पनवती आम्हाला बोलत होतं ना त्याचाही आम्हाला त्रास होत होता. तेव्हा सुधाकर राव विचारतात, सत्यजित माझा काय चुकीचं बोलला ग? तेव्हा निरूपा म्हणते, तो कुठे काय चुकीचं बोलतो? अहो चुकीचे तर आम्ही आहोत ना, त्याच्या उगीच तोंडाला लागत बसतो, कारण एवढं तुमच्या समोर बोलत होता तो. माझे आणि देविकाचे दागिने काढून घेतले, माझ्या बबड्याची काय ती कार्ड काढून घेतली आणि त्या सुजित कुमारला दिली, पण तुम्ही काही बोललात का नाही ना? अगदी गपगुमाने सगळं का बरोबर ना? तेव्हा सुधाकर राव रागातच निरूपाकडे पाहतात आणि विचारतात, कशाला उगीच बघायचं, कशाला बोलायचं? अगं जेव्हा तू घर गहाण ठेवलं तेव्हा तू तुझ्या मर्जीने सगळा कारभार केला. आता कर्ज काय आम्ही केलं नाही, तुम्ही केलं आहे कर्ज म्हटल्यानंतर ते फेडायचं कोणी? तुम्हीच फेडायचं ना. आणि माझा सत्यजित जेव्हा आत अडकला होता तेव्हा मीराला काही मदत केली का माझ्या? नाही ना. उलट जमेल तेवढा त्रासच दिलाय तुम्ही तिला. या पोरीनी जीवाचं रान करून त्याला सोडवलं. तेव्हा आता निरूपा म्हणते, आता त्या पनवतीने एका माणसाला उडवलं आणि तो जागच्या जागी मेला सुद्धा. त्याला काय मी सांगितलं होतं का जा रे बाबा आणि उडव त्या माणसाला जा जेलमध्ये. हे बघा, या गुन्हेगाराशी माझा काही बी संबंध नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. तेव्हा आता सत्याला सारखी सारखीच ही गुन्हेगार म्हणते हे पाहून सुधाकर रावांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ते रागातच निरूपा असं ओरडतात. आणि माझा सत्यजित गुन्हेगार नाही तो निर्दोष आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की माझा सत्यजित ना लवकरात लवकर सुटेल. तेव्हा निरूपा आता खूपच हसते आणि त्याने काहीसुद्धा केलं ना तरीही तुमचा मात्र त्याच्यावरच विश्वास. मग सुधाकर राव म्हणतात, हो आहेच माझा माझ्या सत्यजितवर विश्वास, कारण ते तुमच्यासारखे नाहीत, ते दोघेसुद्धा चांगले आणि साधी माणसं आहेत. आणि निरूपा माझं ऐक, तू सुद्धा त्यांची बाजू घे. तेव्हा निरूपाला असं म्हणताच ती अजूनच डोळे वटारून त्यांच्याकडे पाहते. अगदी मोठ्यानेच म्हणते, अजिबात मी त्यांची बाजू कधीही आयुष्यात घेणार नाही. माझं काय डोसकं नाही फिरलं त्यांची बाजू घ्यायला. आता मी काय सांगते ना ते जरा नीट ऐका. आमचे दागिने देऊन आम्ही आमचा हप्ता दिलाय. आता पुढचा हप्ता तुमच्या लाडक्या सुनेला आणि तुमच्या लाडक्या लेकाला द्यायला सांगा. तेव्हा सुधाकरराव ओरडतात, त्यांनी कशापायी हप्ता भरायचा? त्यांनी सांगितलंच नव्हतं तुम्हाला की सुजित कुमारकडनं पैसे घ्या म्हणून. तुम्ही घेतलेत ना ते पैसे, मग ते फेडायचं सुद्धा तुम्हीच बघा. त्या दोघांचा याच्याशी काही एक संबंध नाही असं म्हणून ते निरूपाला सत्या मीराची बाजू पटवून देतात. नंतर म्हणतात, या सत्यजित आणि मीरासाठी तरी आमच्यासमोर तू हात पसरू नकोस असं म्हणून ते देविका त्याचबरोबर पंकजला खूप बोलतात की त्या दोघांमुळेच तुझ्यावर एवढं मोठं कर्ज झालंय आणि तू त्यांचं ऐकून एवढं मोठं कर्ज काढलंय, परंतु आता ते फेडण्याची जबाबदारीसुद्धा त्या दोघांचीच आहे. मग आता सत्यजित आणि मीराला तू काहीही बोलायचं नाही असं म्हणून ते निरूपाला तिची चूक दाखवून देतात. आणि सत्या व मीरा हे दोघेही किती चांगले आहेत, त्याचबरोबर किती साधी माणसं आहेत हे सुद्धा पटवून देतात आणि जास्त काही न बोलता तेथून जातात. आणि मग त्यानंतर निरूपा एकटीच रूममध्ये असते. तेव्हा त्या सत्या आणि मीराकडे हात पसरायला आहे करे तरी काय त्यांच्याकडे, ते दोघेही अगदी फुटक्याच नशिबाचे कुठले. पण आता इथून पुढच्या हप्त्यांचं काय करायचं असा प्रश्न निरूपाला पडलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आणि मीरा मार्केटमध्ये जातात. एक आता ताई तेथे भाजी विकत असते तेव्हा सावकार तेथे येतात आणि म्हणतात, हप्ता द्यायला नाही म्हणते का तू? तेव्हा ती म्हणते, अहो अजून धंदाच झाला नाही, हप्ता तरी मी कुठून देणार, नाही आहेत पैसे माझ्याकडे. तेव्हा ती माणसं म्हणतात, तू अशी ऐकणार नाही असं म्हणून ते टॉमॅटोच असं हातात कुस्करून टाकतात. तेव्हा ती बिचारी आता गयावया करते आणि त्या माणसांची माफी मागते. तेव्हा सत्या आणि मीरा हे सगळा प्रकार पाहतात. सत्या म्हणतो, चल धुमके तू इथून. मग मीरा म्हणते, अहो असं काय करताय, कुणावर अन्याय होत असेल आणि कुणी त्यांची मदत करत नसेल तर तुम्ही मदतीला जाताना धावून. तेव्हा सत्या म्हणतो, तू किती सुद्धा बोललीस तरी सुद्धा मी अजिबातच बदलणार नाही. तुला अगोदर सुद्धा सांगितलंय आणि आत्ता सुद्धा सांगतोय, आता हा नवीन सत्या आहे असं म्हणून तो चुटकी वाजवतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.